शहर विकास आघाडीचे नेते वैभव शिंदे, आपले उमेदवार नगराध्यक्षपदाचे विशाल शिंदे आणि सर्व प्रभागातील उमेदवार रघुनाथराव जाधव, विवेक कोकरे, माणिकराव शेळके, दिलीपराव वगेनी, संग्राम फडतरे, सतीश माळी, विराज शिंदे, झुंजारराव पाटील, तानाजी सूर्यवंशी, किरण काळोखे, मुकुंद इंगळे, जगन्नाथ बसुगडे, आनंदराव नलवडे, धैर्यशील शिंदे, सुनील माने, पांडुरंग ढोले, PL Gaste, Arjun Mane, झिनतताई अथार, भाग्यश्रीताई शिंदे, शकील जमादार, बाबासाहेब सिद्ध, भास्कर पाटील, मोहनराव शिंदे, जगन्नाथ मस्के, चैतन्य ढोले, अमित ढोले, सर्वच व्यासपीठावरील आणि समोरील आमचे पोखरणीचे नंदकुमार पाटील, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना अजून उमेदवार या ठिकाणी भेटणार आहेत. वैभव दादांचं भाषण होणार आहे, पण मला एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करायची आहे, म्हणून मी आधी भाषण करून मागं जाऊन परत थोड्या वेळाने स्टेजवर येणार आहे. पण आधी मी माझं मनोगत व्यक्त करतो, कारण परत मला इस्लामपूरच्या सभेलाही जायचं आहे. आज आपण सगळे प्रचंड मोठ्या संख्येने आला. खरं ही काही सांगता सभा नाही, उद्या सांगता सभा आपली नगरपालिकेच्या समोर गांधी चौकात होणार आहे. पण या सभेमध्ये आपण हे शहर पुढं भविष्यात कुठल्या दिशेनं न्यायचं याच्यासाठी जाहीरनामा काढलेला आहे. मला खात्री आहे की तुम्ही सर्वांनी तो जाहीरनामा पाहिला असेल. जाहीरनाम्याची प्रत प्रत्येक घरात देण्याचं काम आपण केलेलं आहे. शेतीचा प्राधान्य असणारा सव्वा लखी आष्टा ही आपली मागच्या शतकातली ओळख आहे. आपल्याला या शतकामध्ये नवी पिढी प्रचंड शिक्षण घ्यायला लागलेली आहे, प्रगतीकडे जायला लागलेली आहे. या शहरातलं वातावरण शैक्षणिक कसं करायचं, अधिक शिक्षणाकडे आपल्या सर्व समाजातील आमच्या नव्या पिढीचा भर कसा पडेल आणि या शिक्षणाने जे आमचं द्रव्यार्जन या शहराचं व्हायचं ते वाढेल कसं, यासाठी आपल्याला भविष्यकाळात नगरपालिकेपासून सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. या शहरामध्ये आपण सगळ्यांनी गेले अनेक वर्ष शांततेचं शहर म्हणून या शहराकडे पाहत आलेलो. शाळा कॉलेजेस या शहरात झाली, त्या सर्व शाळा आणि कॉलेजेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जगाच्या पाठीवर अधिक उत्तम शिक्षण देण्यासाठी काय आपल्याला आणखीन पुढची पावलं टाकता येतील हे बघण्याचं काम देखील भविष्यकाळात करायचं. या शहरातल्या नागरी सुविधा, रस्ते, गटार, पाणी या सगळ्यांच्याकडं नगरपालिकेत आष्टा शहर विकास आघाडीने कायम लक्ष दिलेलं आहे. मागच्या 3-3.5 वर्ष सोडले तर आपण सत्तेत असो अगर नसो या शहरात बऱ्यापैकी चांगली कामं करायचं काम केलं. जवळपास मागच्या 5 वर्षात ज्यावेळी आघाडी सत्तेत होती त्यावेळी जवळपास 150 कोटी रुपयाची कामं शिंदे साहेबांनी आणि मी या शहरात खेचून आणण्याचं काम केलं. आणि मागच्या 3.5-4 वर्षात प्रशासक आल्यावर जवळपास 55 कोटी रुपयाची कामं या शहरात आपण आणली. 205 कोटी रुपये या शहरात आणण्याचं काम आपण केलं. तरी देखील या शहरातले प्रश्न काही आहेत. पानंदीच्या रस्त्याची कामं आहेत, बेघरांचा प्रश्न महाराष्ट्रात सगळ्यात उत्तम शिंदे साहेब असताना या शहरात सोडवला गेला. 2700 घरकुलं बांधण्यात आली, पण तरी देखील बेघरांची गरज आहे. शेतकरी साखर कारखान्याची प्लॉटवर आमचे अतिक्रमण म्हणून जिथं राहिलेले डवरी समाजाची परवा आमची बैठक झाली, 30-40 वर्ष तिथं ते राहत आहेत, पण त्यांना घराची गरज आहे. इकडं नागाव रस्त्याला अतिरिक्त नवीन घरं झालेली आहेत, झोपड्या झालेल्या आहेत. हे शहर वाढताना या शहरात झोपड्यांच्या ऐवजी त्यांना पक्की आणि मालकीची घरं देणं हे देखील तुमच्या आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. जी परंपरा विलासराव शिंदे साहेबांच्या वेळेपासून चालत आली तीच या शहरात चालवण्याचं काम हे पुढच्या 5 वर्षात मित्रांनो आपणा सर्वांना करायचं. एकेकाळी मी माणिकराव शेळकेंच्या घरी आता बसलो होतो, ते जुन्या आठवणी सांगत होते. 85 ते 90च्या दरम्यान सगळं माळ असणारं या शहरातल्या शेतीचा भाग आज सगळा हिरवागार झालाय.
एक अशी पिढी या शहरात 90 नंतर जन्मलेली आहे की त्यांना पूर्वीचा माळ होता याच्यावर विश्वास वाटत नाही, एवढा उत्तम शेतीचं काम या शहरात झालं. पण त्याबरोबर पाणीच्या निचऱ्याचं काम, निचऱ्याच्या कामाबरोबर पानंदीचे रस्ते आणि जे शेतकरी अतिशय उत्तम बाग करतात, उत्तम केळी करायला लागली आहेत, हळद करतायत शेतकरी, त्यांना आधुनिक मार्गाने कसं न्यायचं याचा देखील विचार आपण सगळ्यांनी मिळून भविष्य काळात करायचा आहे. एक सकारात्मक विचार घेऊन हे शहर पुढं कसं न्यायचं याचा विचार मित्रांनो करणं आवश्यक आहे. मला आष्ट्याचा अभिमान वाटतो की सर्व जाती धर्माची लोक या शहरात एकोप्याने राहण्याची परंपरा गेले 50, 60, 100 वर्षापासून आहे. काही प्रश्न सुटायचे राहिले. 4, 6, 9 सारखा प्रश्न आहे दत्त वसाहतीतला. परवा मी बसलो आणि त्यांना आतापर्यंत ज्या ज्या घटना झाल्या त्या क्षेत्रात, त्या विषयात मंत्रालयापासून आम्ही जे प्रयत्न केलेले आहेत आणि आज कोणत्या स्टेजला आहे हे त्यांना मी अतिशय समजावून सांगितलं. पुढच्या काही महिन्यात हा प्रश्न सुटेल यात माझ्या मनात शंका नाही, पण यासाठी सरकारचा पाठपुरावा जो गेले अनेक वर्ष मी करतोय, या शहरातले अनेक प्रमुख मान्यवर कार्यकर्ते करतायत. काहींनी आश्वासन दिलं 2 वर्षापूर्वी की तो आम्ही प्रश्न सोडवतो. काल रात्री आश्वासन दिलं, आता लवकरच प्रश्न सोडेल. मी तर 4, 6, 9ची कागद दाखवली की सध्या काय स्टेज आहे आणि पुढच्या काळात काय काय आम्ही करणार आहोत. त्यामुळे या शहरात असा एकही प्रश्न नाही की ज्या प्रश्नात आम्ही लक्ष घातलेलं नाही. या प्रश्नाचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. रावळ प्लॉटमध्ये काल परवा रात्री गेलो, तिथले प्रश्न नवीन जे आहेत त्यांना गती देण्याचं काम आम्ही सगळे करू. या शहरात बाजारवाडीत प्रचंड मोठी सभा झाली. बाजारवाडीतल्या तिथल्या रहिवाशांच्या नावाने घरं करण्याची समस्या होती. आम्ही त्यांना सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर याचा प्रश्न निकालात काढण्याचं काम देखील आमचं पॅनल आम्ही सगळे मिळून करू. हे मी यासाठी सांगतो की या शहरातला एकही प्रश्न असा राहिला नाही की मागच्या 15-20 दिवसात आम्ही त्या प्रश्नापर्यंत पोहोचलेलो नाही. काही प्रश्न यापूर्वी सुटलेले आहेत, पण जे शिल्लक राहिले ते प्रश्न सोडवण्याची देखील आता आमची तयारी आहे आणि त्यासाठी विशाल भाऊ शिंदे यांच्या उमेदवारीला आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आज या ठिकाणी ही सभा ठेवण्यात आलेली आहे. माझी आपणाला कळकळीची विनंती आहे, विशाल भाऊ शिंदे आणि प्रत्येक प्रभागातील आमचे दोन्ही उमेदवार यांना तुम्ही आशीर्वाद द्या.
एकत्रित एकजिन्सीपणाने स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या निधनाच्या नंतर पहिल्यांदाच त्यांचे चिरंजीव आपल्या समोर मतासाठी आलेले आहेत आणि या शहराचा पाठपुरावा करणं, हे शहर आपलं आहे आणि आपल्याला जपलं पाहिजे ही जबाबदारीची जाणीव ठेवून ज्या पद्धतीनं विलासराव शिंदे साहेबांनी काम केलं त्याच पद्धतीनं आमचे आजचे उमेदवार हे विशाल भाऊ शिंदे काम प्रभावीपणानं करतील. आम्ही सगळे पूर्णपणाने ताकदीनं त्यांच्या मागे राहू हा विश्वास मी या निमित्तानं देतो. आज आपण सगळे फार मोठ्या संख्येनं आलेला, या शहरातल्या आमच्या महिला, या शहरातले युवती युवक आणि त्याचबरोबर या शहरातले ज्येष्ठ नागरिक यांचे देखील प्रश्न तेवढ्याच जवळीकतेने सोडवण्याचं काम आपणा सर्वांना करायचंय. माझी विनंती आहे की विशाल शिंदे हे पेशाने शिक्षक म्हणून काम केलेलं आहे त्यांनी, सरळ मार्गी आहेत आणि शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं विशाल शिंदे तुम्हाला या शहराला पुढे नेण्याचं काम करतील. वैभव दादा असो, मी असो किंवा इथं बसलेले आमचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत, ते पूर्ण विशाल शिंदेच्या मागे ताकदीनं उभा राहून त्यांच्या मार्फत या शहराचे अधिकचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचं काम करतील. शेवटी अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, या शहरामध्ये अधिकचं पाणी आणायचंय, त्यासाठी या शहराचा नळ पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव आपण राज्य सरकारला दिलेला आहे, तोही या काही महिन्यात राज्य सरकारकडून मंजूर येईल आणि तेही काम आपल्याला अधिक चांगल्या दर्जाचं, अधिक उत्तम पाणी देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. अनेक मळे असे आहेत की ज्यांना आज जाताना रस्ता एवढा अरुंद आहे की एक गाडी गेली तर आतनं दुसरी गाडी, परवा बोडके मळ्यात मी गेलो होतो, एका गाडीला दुसरी गाडी येऊ शकत नाही समोरासमोर, अशी अनेक मळ्यातली परिस्थिती आहे. त्या सगळ्या मळ्यातले रस्ते रुंद करून अधिक प्रभावीपणानं करणं. काल परवा रात्री कर्मवीर नगरमध्ये गेलो, कर्मवीर नगरमधून इकडच्या बाजूने यायचा रस्ता आपल्याला करायचा आहे, डायरेक्ट गावात येणारा. काही प्रश्न त्यात आहेत. जो ऑलरेडी रस्ता आहे त्याची रुंदीकरण आणि त्याचं चांगलं रुंदीकरण करून देण्याची त्यांची मागणी आहे. सगळ्या याद्या मागण्या अशा आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून सोडवण्यासाठी अनेकांशी संवाद साधलेला आहे. मी आपणाला आपल्या सर्वांचा सहकारी, आपल्या सर्वांचा सेवक या नात्यानं एवढीच विनंती करतो की आपल्या कर्मवीर नगरच्या रस्त्याचा प्रश्न असो, डवरी समाजाच्या साखर कारखान्याच्या वरच्या 43 घरांचा प्रश्न असो, मुस्लिम घरकुलं जी बांधलेली आहेत त्यांच्या लाइटिंगचा प्रश्न असो, तिथल्या रस्त्याचा प्रश्न असो, तिथल्या खालच्या तळ मजल्यावरच्या लाईटचा प्रश्न असो, किंवा आमचं ढोर समाजाचा जनाई मंदिराचा प्रश्न असो, स्मशानभूमीचा त्यांचा प्रश्न असो, किंवा आपण हनुमान नगरमध्ये गेल्यावर तिथेही आम्ही परवा रात्री गेलो तिथेही तिथले प्रश्न सोडवायचे आहेत. कचरा गाडी आता आपल्या हातात काही नव्हतं 3.5-4 वर्ष, प्रशासकच मालक होता, त्यामुळं प्रशासक जे म्हणेल तेच व्हायचं. त्यामुळं आमच्या प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये कचरा घंटा गाड्या गेल्या नाहीत, कचरा कुंड्या अनेक ठिकाणी योग्य वेळेत काढल्या जायच्या नाहीत, अशा आमच्या माता भगिनींना अनेक प्रश्न तयार झालेले आहेत आणि त्यामुळे ते सगळे प्रश्न सोडवण्याचं काम देखील मित्रांनो आपल्याला पुढच्या 5 वर्षात करायचंय. मी या मतदारसंघाचा आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी या नात्यानं एवढाच विश्वास देतो की आष्टा शहर विकास आघाडीला आपण विजयी केल्यानंतर आमच्या विशाल शिंदे आणि आमचे सगळे नगरसेवक यांना आम्ही सांगितलेलं आहे की शेवटी हा जनतेचा आणि नगरपालिकेचा संवाद कायम राहिला नाही म्हणून 3.5 वर्षे या शहरात वाताहत झाली. नको त्या प्रवृत्तींनी डोकं वर काढलं, जाहिरातबाजी करून असा प्रभाव निर्माण केला की आम्हीच सगळी कामं करतोय. पण ही आष्ट्यातली जनता फार हुशार आहे, अनुभव त्यांना चांगला आहे, या शहरात काम कोण करू शकतं हेही त्यांना माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शहराच्या विकासासाठी या व्यासपीठावरील सगळे ताकदीनं कामाला लागले तर किती जोरात या शहरात विकासाचं काम होऊ शकतं याचा आपणा सर्वांना निश्चितपणानं अनुभव आहे. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आमचे नगराध्यक्ष आणि 2 नगरसेवक बजेट मांडायच्या आधी वर्षातनं एकदा त्या वॉर्डात जातील, वॉर्डाची आमसभा घेतील, प्रत्येकाला पत्र पाठवून, आणि त्या वॉर्डात सभा जी होईल त्या सभेत आमची जी लोक सामान्यपणाने प्रश्न सांगतील, मुद्दे सांगतील, तक्रारी सांगतील, अडचणी सांगतील, ती सोडवण्यासाठी 12च्या 12 वॉर्डात मिटिंग घेतल्यानंतर या शहराचं बजेट मांडण्याचं काम ते करतील, जेणेकरून त्या बजेटमध्ये आपल्या अर्थसंकल्पावर अतिशय चांगल्या पद्धतीने परिणाम होईल आणि अर्थसंकल्पात तुमची बरीचशी महत्त्वाची कदाचित छोटी असतील, मोठी असतील, पण बजेटला जे पेलवतील ती कामं त्यातनं आम्ही करायचा निर्धार करणार आहोत. पण हे लोकांशी संवाद साधून करायचं. जी शिल्लक राहिलेली कामं आहेत त्यात आम्ही आहोतच, पण नगरपालिका ही अशा पद्धतीनं जनतेशी संवाद ठेवून काम करणारी असेल हे मी आपल्या सर्वांना अतिशय नम्रपणाने सांगू इच्छितो. अनेक विषय आहेत, अजून एक सभा उद्या आहे, त्यामुळं मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, इथली सभा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविना आज या ठिकाणी होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसला बसवला होता मध्ये? फायबर ग्लासचा बसवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अंधारात येऊन गुपचूप बसवणं, छत्रपती शिवाजी महाराज एवढे लेचेपेचे नव्हते, इतक्या अंधारात त्यांना आणून बसवायचं आणि फायबर ग्लासचा पुतळा, एखादा पंचधातूचा पुतळा असता तर आम्ही स्वागत केलं असतं. त्यामुळं आज इथं फायबर ग्लासच्या ऐवजी पंचधातूचा पुतळा करायचं. पुतळा समिती, आमचे विशाल शिंदेच्या पुतळा समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आणि पुतळा समितीनं आता पंचधातूचा पुतळा तयार केला. तो पुतळा आणायचं काम त्यावेळी होतं. सांगलीच्या रिंग रोडच्या तिथं पुलाच्या पलीकडं, नव्या पुलाच्या पलीकडं पुतळा होता. त्याचवेळी हे शिवाजी चोरमुले वगैरे तिथं होते. ते सगळा पुतळा अडवण्यात आला आणि पुतळा परत ज्याने केला त्याच्या दारातून उभा करायची पाळी आली. का आली? तर या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आला नाही पाहिजे, निवडणुका होईपर्यंत तरी आला नाही पाहिजे, हा प्रयत्न या शहरातल्या काही शक्ती करत होत्या. पोलिसांना सांगितलं, पोलिसांना मी म्हटलं की कुठल्या कायद्याने तुम्ही थांबवताय, कायद्यात लेखी द्या. इथल्या पोलीस स्टेशनने सांगितलं तुम्ही आणू नका. अरे पण बेट्या, आम्ही तयार केला पुतळा आमच्या घरी आणून ठेवून मुहूर्तावर आणि इथली जागेची सगळी तरतूद झाल्यावर आम्ही उभा करणार असू, तर तुम्ही का अडवताय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणायला? पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील अडवण्याचं काम, परत घालवण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांचा हिशेब परवाच्या मतदानात तुम्ही सगळ्यांनी आष्टेकरांनी करावा, एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतो. आणि या ठिकाणी मी आपण सर्वांना एवढाच विश्वास देतो की काही पाण्याचे प्रश्न राहिलेले आहेत. आता इथं बाजूची वसाहत आहे, तिथं पाण्याचे प्रश्न आहेत. असे जे ते प्रश्न राहिलेले असतील, आता नवीन योजना 74 कोटीची आपण प्रस्तावित केलेली आहे, ती योजना आल्यावर या शहराला मुबलक पाणी मिळेलच मिळेल, पण पुढं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या शहराचं पाणी, शहराला पाणी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सगळे बिस्लरीच्या दर्जाचं उत्तम पाणी तुम्हाला देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सभा चालू ठेवा, आपण सभा चालू ठेवा. सभा यानंतर अभिजित वग्यानी बोलणार आहेत, आमचे वैभव दादा बोलणार आहेत, अजून कोण बोलणार आहे तोपर्यंत माझा एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा कॉल मी करून येतो. पण त्याचबरोबर मला इस्लामपूरलाही सभेला जायचं आहे, त्यामुळं मला खात्री आहे की आमचे सगळे सहकारी लवकर सभा संपवतील आणि मला पुढे जायला परवानगी देतील. आमच्या कोळी समाजाच्या घरांचाही प्रश्नांची आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आहे. त्यामुळे जे शिल्लक राहिलेले प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम या 5 वर्षात आम्ही सगळे करू. दत्त वसाहतीपासून इकडं मिसळवाडीपर्यंत, बाजारवाडीपर्यंत सगळे प्रश्न आणि क्रांतीनगर, आमचे क्रांतीनगरापर्यंतचे जे प्रश्न आहेत, पुनर्वसनाची प्रकल्पग्रस्त सगळे राजाराम पाटील आहेत इथं, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न बरेच मार्गी लावले आहेत. पण आम्ही या पॅनलमध्ये राजाराम पाटील प्रकल्पग्रस्त त्यांनी सगळ्यांनी सांगितल्यावर त्यांना उमेदवारी दिली आणि त्या सगळ्यांचा मिळून उमेदवार म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिली आहे. माझी प्रकल्पग्रस्तांना विनंती आहे की आम्ही सगळे ताकदीनं यांच्या मागे राहू आणि या शहरातल्या जे प्रकल्पग्रस्त या शहरात आलेत त्या चांदोली वसाहतीतले प्रश्न नागरी सुविधांचे सोडू, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. मी पुन्हा एकदा थोडा वेळ तुमच्या भाषणाला होईल तोपर्यंत मी परत यायचा प्रयत्न करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
ॲडव्होकेट अभिजितजी वग्यानी, अध्यक्ष, वाळवा तालुका लीगल असोसिएशन. बसा, अजून सभा आहे, कुणी उठू नका.